जय श्रीराम, जय शिवराय, जय शंभूराजे. मित्रांनो, आज मी आलेलो आहे विजापूरला. तर तुम्हाला एक ठिकाण दाखवणार आहे. ते या ठिकाणाच्या नंतर मी तिकडे जातो. मी या ठिकाणी का आलोय तर हे आहे आदिलशहाचा दरबार. याला आता म्हणतात गगन महल. म्हणजे आदिलशहाच्या दरबाराला, त्या स्मारकाला नाव होतं गगन महल. तर या ठिकाणी मी का आलोय याचा मी तुम्हाला पुढे सांगतो. शहाजी महाराजांनी आपल्या राजांना राजमुद्रा, भगवा आणि स्वराज्याचा ध्यास दिला. तर ठीक आहे मित्रांनो, राजमुद्रा असा होता की प्रतिपश्चंद्र लेखा वर्देष्णूर विश्ववंदिता शासन शिवसेशा मुद्रा भद्राय राज्यते. तर मित्रांनो, त्याच्यानंतर भगवा, श्रीकृष्णाच्या झेंड्याचा रंग भगवा, श्रीरामाच्या कपड्याचा रंग भगवा, गौतम बुद्धाच्या शरीरावर भगवा, पांडुरंगाच्या वारकऱ्यांचा रंग भगवा, तर धारकऱ्यांचा रंग सुद्धा भगवा. भगवा भगवा भगवा, पूर्ण उगवता सूर्य सुद्धा भगवा. मित्रांनो, भगवा सर्वत्र आहे. तर तसा भगवा झेंडा सुद्धा आपल्या राजांसोबत दिले. या तीन गोष्टीचा ध्यास महाराजांना शहाजी राजांनी लावून दिलं. तर मित्रांनो, मी या ठिकाणी येऊन असं हे सांगू इच्छितो की अफजल खानाचा वध आणि अफजल खानाच्या रिलेटिव्ह जे ते ठिकाण आहे त्या ठिकाणी याच्यानंतर मी तुम्हाला तिथं दाखवतो. मी या गगन महाला का आलोय याच तुम्हाला सांगायचं झालं तर हीच ती आदिलशहाची दरबार. बडी बेगम साहेबांना या दरबारामध्येच विडा ठेवला होता की शहाजी पुत्र शिवाजी भोसले याला जिंदा या मुर्दा पकडून या दरबारामध्ये पेश करायला पाहिजे, असा विडा ठेवला असताना बडी बेगम साहेबांना विचारला असता कोणीही एकही एक मर्द पुढे आला नव्हता. त्यावेळी अगदी क्रूरी, रागीट, राक्षसी प्रवृत्तीचा एक व्यक्ती पुढे आला, तो म्हणजे afzal khan. त्या अफजल खानाने या दरबारामध्ये विडा उचलला. विडा उचलल्यानंतर तो त्याच्या गावाला, म्हणजेच त्याच्या राहत्या गावाला अफजलपूर म्हणून इथून दूर आहे, तिथं जाऊन त्याच्या गुरुकडे गेला. पुढची सर्व कथा मी तुम्हाला त्या ठिकाणी गेल्यावर सांगतो. या ठिकाणी कशाला आलोय तर फक्त बडी बेगम साहेबाचं आणि त्या अफजल खानाने उचललेल्या त्या विड्याचं ठिकाण दाखवण्यासाठी या दरबाराला, या गगनमालला घेऊन आलोय. इकडे बघा, हे माझ्या मागचा बाजू जी आहे ना, ही अशी अर्धचंद्राकृती सारखी, त्याला इराणी शैली असं म्हणतात. तर हा पूर्णपणे महाल आहे. सध्या पूर्वीच्या पोझिशनला नाही, पण तरी पण महल आहे असं या पद्धतीने बघू शकता.
माझ्यासोबत आहेत राकेश सज्जन, माझा मित्र, तो व्हिडिओ करत आहे. तर सगळीकडून तुम्हाला बाहेरून आणि पूर्ण इथून सुद्धा फिरवून दाखवल. पण याच्यानंतर इम्पॉर्टंट विषय आहे, खूप मुख्य विषय आहे, खूप रहस्यमय विषय आहे आणि त्या ठिकाणाची माहिती त्या ठिकाणाला गेल्यावरच मी सांगतो. व्हिडिओ पूर्ण बघा, कुठेही स्किप करू नका, तुम्हाला पूर्णपणे कळेल. चला.
स्टेबिलिटी.
तर मित्रांनो, त्या दरबारात सांगितल्याप्रमाणे मी आज तुम्हाला एक दुसरी ठिकाण दाखवणार आहे. तर त्या अगोदर तुम्हाला अफजल खानाचं त्या कथा सांगतो. तर ते 60 कबर मी जे दाखवणार होतो ते अशी आत यायला पायवाट आहे. मेन रोड एकदम तिकडं बाहेर आहे, जवळपास 1 ते 1.5 किलोमीटर मेन रोड पासून आत यावं लागतं. तर मित्रांनो, afzal khan त्या दरबारामध्ये विडा उचलला, त्याच्यानंतर तो त्याच्या मोहिमेची तयारीस लागला. आणि त्या मोहिमेच्या तयारीनंतर नॉर्मली आपण पण आता कुठली तरी एक गोष्ट करायला निघालो तर ज्योतिषाकडे जातोच आणि तिथं जाऊन आपण विचारतो की मी असं नसं एक काम करणार आहे, चांगलं होणार का? आपण जसं विचारतो तसं तो पण शिवाजी महाराजांना मारण्यासाठी त्या मोहिमेवर निघाल्यावर तो त्याच्या गुरुकडं कौल मागण्यासाठी जातो की मी असं नसं जाणार आहे तर माझा यश होणार का? त्यावेळी तो त्या ठिकाणी गेल्या गेल्या त्याच्या गुरुच्या मुखातून अनिष्ट हो जाएगा असा एक शब्द येतो. अनिष्ट म्हणजे वाईट, पण अनिष्ट हो जाएगा या एकच शब्द त्या अफजल खानाच्या डोक्यात बसतो. आणि त्याच्यानंतर सुद्धा त्या वाक्यावरून सुद्धा तो अफजल खानानं शिवाजी महाराजांवर चालून जातो.
पण मित्रांनो, तुम्हाला सांगतो, या गोष्टीमध्ये आपल्याला एकच लक्षात येतं की तनानं, मनानं, धनानं कुठल्याही गोष्टीनं माणूस जर माजला किंवा अहंकारी झाला तर त्या गोष्टीला नाश हा एकच उपाय आहे. आणि त्या अहंकाराला मोडण्यासाठी कुठल्या ना कुठल्या एका क्षणाला त्या माणसाला खटकावं लागतं. ठीक आहे, तर मी सांगत होतो, अफजल खानानं त्याच्या संपूर्ण तयारीनिशी त्या शिवाजी महाराजांना जिंदा किंवा मारून या दरबारामध्ये पेश करण्यासाठी निघाला. त्याच्यासोबत होतं 40,000ची फौज. मग तो ज्यावेळी निघाला त्यावेळी त्या दरबारापासून जवळपास 7 ते 8 किलोमीटरवर हे ठिकाण आहे. तर तुम्हाला सांगतो, त्याची पहिली मुक्काम याच जवळपास एरियामध्ये होतं आणि या ठिकाणी पहिल्या मुक्कामामध्ये त्याचा अफजल खानाचा हत्ती, त्या हत्तीचं नाव ढालगज असं होतं, तो हत्ती मेला. मेला म्हणजे कसं, त्या हत्तीला नैसर्गिक मृत्यू नाही आला. शिवाजी महाराजांकडं असं एक गुप्तहेर होतं, गुप्तहेर खात्याचे प्रमुख, त्यांना शिवरायांचा तिसरा डोळा सुद्धा म्हणलं जातं, असं एक मास्टर माइंड होतं, त्यांचं नावच बहिर्जी नाईक. तर मित्रांनो, त्या गुप्तहेर खात्यातल्या एका माणसाला लावून अशी एक करामत केली की त्या अफजल खानाच्या पहिल्यांदा मानसिक खचीकरण केलं. म्हणजेच एखाद्या सरदाराला त्याची अनिष्टता दर्शवून देणे म्हणजेच त्याचा हत्ती मरणे. एक सरदार खूप मोठ्या मोहिमेवर चाललाय तर त्याचा म्हणजे स्वतःचा हत्ती ढालगज मरणे म्हणजे सोपी गोष्ट नाही. त्याच्या गुरुनी त्याला अनिष्ट हो जाएगा असं बोलून सुद्धा तो स्वतःच्या हिमतीवर, स्वतःच्या अहंकारावर तो निघाला. त्याच्यानंतर त्याच्या पहिल्या मुक्कामावर, त्याचा पहिला मुक्काम ज्या ठिकाणी होता तिथं त्याचा हत्ती मेलं. तेवढं झाल्यावर तो पूर्णपणे मानसिक खचला. त्याच्यानंतर तो जे केला त्या गोष्टीवरच ही जागा आहे. ह्या जागेला 60 कबर असं नाव आहे. 60 कबर नाव का आलं आणि या ठिकाणी काय आहे ते मी तुम्हाला थोडस पुढे गेल्यावर सांगतो. पुढे निघाला तर तो जाता जाता प्रत्येक देऊळ, प्रत्येक गावातल्या लोकांना, बायांना, स्त्रियांना छळत, लुटत, मारत, जीव मारत, असे अनेक अन्याय अत्याचार करत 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 तो निघाला.
तर जशी आपली शिवरायांची राजमुद्रा आहे तसं त्याची सुद्धा एक मुद्रा आहे. त्या मुद्रेमध्ये असं लिहिलेलं आहे की गर अर्ज कुदन सिपार आला फजल फुजला अफजल अफजल अजहर मलकी बजाय तस्वीर आवाज आहे की अफजल अफजल. या बोलण्याचा अर्थ असा होतो की, किंवा या वाक्याचा अर्थ असा होतो की जगातील उच्चातल्या उच्च स्वराला जरी विचारलं, उच्चातल्या उच्च स्वराला जरी विचारलं, सामान्य माणूस आणि afzal khan या दोघांमधला फरक काय, तर पाताळापासून अंतराळापर्यंत आणि जपमालेतील मणी सुद्धा अफजल अफजल म्हणूनच सांगणार, असं या वाक्याचा अर्थ आहे. पण आपल्या राजांचा राजमुद्रा तसा नव्हता. प्रतिपश्चंद्र लेखे वर्धिष्णुर विश्ववंदिता शाहजनो शिवसैषा मुद्रा भद्राय राज्यते. किती सुंदर आहे. यालाच म्हणतात राजा आणि हा afzal khan. याला बोकड उगं म्हणलेलं नाही. ठीक आहे, तर चला. राजे होते त्यावेळी राजगडावर. राजगडावरून राजाने डोकं असं चालवलं की afzal khan हा पहिला वाईचा सुभेदार होता. त्याला या भागातील, या प्रांतातील प्रत्येक कण ना कण बद्दल माहिती आहे. जर आपण तो जिथं बोलवल त्या ठिकाणी जाऊन आपण त्याला भेट घेतलं किंवा त्याच्याशी लढलं तर आपण या युद्धामध्ये विजय मिळवू शकणार नाही, याचं राजांना पूर्णपणे खात्री होतं. तर महाराजांनी अशी एक युक्ती वापरली, अशी प्लॅन केला की, कारण त्यांच्या मागे होता मास्टर माइंड तो बहिर्जी नाईक. afzal khan कसा होता? माजलेला होता, अहंकारी होता, रागीट होता, क्रूर होता, राक्षसी स्वरूपाचा होता. त्यामुळं त्या अफजल खानाचं सहनशक्ती कमी केलं, त्याला आतून मारलं गेलं. मग त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी त्याच्या शरीराचा अभ्यास केला. मग शिवाजी महाराजांच्या शस्त्रगृहाचे प्रमुख कृष्णाजी बनकर यांना त्याच्याबद्दल विवरण सांगून, विस्तार सर्व काही स्पष्टीकरण सांगून त्या कृष्णाजी बनकर यांच्याकडून असा एक शस्त्र तयार करून घेतला. त्या शस्त्राचं नाव होतं मराठ्यांचं गुप्त शस्त्र वाघनख. आणि त्याच्यानंतर शिवाजी महाराजांनी अफजल खानाला जावळीच्या त्या खोऱ्यात बोलवून घेतलं.
म्हणजेच प्रतापगड जवळ करून घेतला. तर मित्रांनो, प्रतापगडाच्या पायथ्याशी शामियाना उभा केला. शामियाला रत्नजडित माणिक मोती सगळं काही लावलेलं होतं, कारण अफजल खानाला पुन्हा एकदा मानसिक खचीकरण करायचं होतं. त्या माणसाला कुठल्याही संपत्ती बघितली की असं एकदम विचार बदलतात, माणूस एकदम बदलून जातो. त्या कारणामुळे त्या अफजल खानाला पहिल्या त्या शामियात बोलवलं होतं. मग त्याच्यानंतर shivaji maharaj आले. shivaji maharaj असे पुढे येता येता afzal khan विचारला, तो ये है शिवाजी? तेव्हा हो, ये है शिवाजी म्हणतात. कोण? शिवाजी महाराजांचे वकील. तर त्यावेळी अफजल खानासोबत होता सय्यद बंडा, shivaji maharaj सोबत होते जीवा महाला आणि संभाजी कावजी कोंडाळकर. संभाजी कावजी कोंडाळकर का? तर afzal khan होता धिप्पाड हत्तीसारखा, तर त्याच्या सोबती लढायला पाहिजे तर संभाजी कावजी पाहिजे. आणि अफजल खानाकडे होता सय्यद बंडा, तर तो दांडपट्ट्यामध्ये पटाईत होता, तर त्याच्यासोबत लढायला पाहिजे तर जीवा महाला. या दोघा व्यक्तींना सोबत घेऊन महाराजांनी गेले. तर तुम्हाला सांगतो मित्रांनो, महाराजांना म्हणाला afzal khan, शिवाजी आओ हमारे गले लग जाओ. त्यावेळी shivaji महाराजांनी अफजल खानाच्या गळा भेटीला पुढे गेले. पहिल्यांदा गळाभेट, पहिली भेट झाली, पहिली मीटिंग यशस्वी झाली. दुसऱ्या मिटीला अफजल खानाने दगा मारला, जोर पडला, दाब वाढला. पाठीमागून अफजल खानाने कट्यार काढून पाठीवर वार केला. महाराजांना दगा जाणवताच महाराजांनी आपल्या हातातील वाघ नख काढून त्याच्या पोटात मारले, कोथळा बाहेर काढला आणि हिरण्यकशिपूचा जसा नरसिंहानं संहार केला होता त्याच पद्धतीने या 32 दाताच्या बोकडाला आपल्या shivaji महाराजांना नरसिंह अवतार धारण करून अफजल खानाचा सर्वनाश केला मित्रांनो. तर त्याच अफजल खानाच्या या 63 बायका, तुम्हाला मी मगाशी जे सांगत होतो ना, अफजल खानाचा हत्ती पहिल्याच मुक्कामामध्ये मेला. तर तो मेला नव्हता मित्रांनो, हत्ती मेला नव्हता, तर गुप्तहेर खात्यातील एका माणसाला पाठवून बहिर्जी नायकांनी त्या हत्तीला मारलं होतं, विष देऊन मारलं होतं. त्या ठिकाणी अफजल खानाने मानसिक खचला, स्वतः आतून खचला. त्याच्यानंतर तो त्याच्या 63 बायकांना मारला. का मारला? तर याचं एक रिझन आहे. त्या काळी युद्धाला गेल्यावर स्वतःच जर मृत्यू झालं तर आपल्या बायकांना दुसऱ्या राजांनी घ्यायला नको पाहिजे आणि आपल्या बायको दुसऱ्यांसोबत त्यांचा पुढचा संसार करू नये, या एका गोष्टीमुळं तो त्याच्या 63च्या 63 बायकांना संपवला. तर हेच ते 63 कबर आहेत.
63 आहेत, पण याला 60 कबर का म्हणतात हे पण तुम्हाला सांगतो. पहिल्यांदा आपण हे मोजूत. इकडं पहिल्या लाईन मध्ये 1 2 3 4 5 6 7, दुसऱ्या लाईन मध्ये 1 2 3 4 5 6 7, 7 आणि 7 14 झाले. आणि तिकडच्या 3 लाईन मध्ये 11 11 आहेत. 11 11 म्हणजे कसं सांगतो तुम्हाला, म्हणजे afzal khan आम्हाला मारणार आहे. बाकीच्या 60 लोकांना माहिती नव्हतं की afzal khan आम्हाला मारणार आहे, फक्त तिघांना माहिती होतं. त्या कारणामुळे त्या तिघांनी पळून गेले होते, तिघांनी पळून गेले आणि बाकीच्या 60 लोकांना मारलं, अफजल खानाने मारलं. कसं मारलं तर विहिरीतल्या पाण्यामध्ये बुडवून बुडवून मारला. तर मित्रांनो ती विहीर आहे, तुम्हाला दाखवतो. तर या ठिकाणी बघा, तुम्हाला एक विशेष म्हणजे सांगायचं म्हणजे आपण कुठेही मुस्लिमांचं कबर बघितलं तर असं वर मजारीसारखं असतंय, म्हणजे असं चौकोन असतं आणि त्याच्यावर मजारीसारखं असं आपण काय म्हणतो त्याला अर्धवर्तुळ सारखं असतं. पुरुषांचं झालं, स्त्रियांचं कसं आहे तर हे असं चौकोन आहे आणि असं याच्यावर मजारीसारखं नाहीये, असं खाली चौकोन चौकोन खोल असल्यासारखं आहे. हे विशेष आणि फरक आहे. पुरुष झाली आणि तिकडं ते 11 11च आहे, पण ते तिघ म्हणजे पळून गेलेले होते. ते तिघ पळून गेलेल्यांना ते दुसरीकडे मारून त्यांना आणून इथं पुरलेलं आहे. म्हणजे त्यांची देह म्हणजे ते मारलेलं शरीर आणून या ठिकाणी गाडलेलं आहे. त्यामुळे ते तिघांना तिकडे सेपरेट आहे आणि बाकीचे हे जे 60 लोक आहेत ते इकडं बाहेर आहेत. नाही म्हणजे पाठीमाग एक विहीर आहे, त्या विहिरीमध्ये फक्त या ठिकाणी 60 लोकांना मारलं म्हणून 60 कबर म्हणलं जातं. ही विशेष आहे. 60 कबर का म्हणतात ही विशेष म्हणजे 60 लोकांना इथं मारलं म्हणून 60 कबर. ते आपण आता जाणार आहोत पलीकडं मागच्या बाजूला विहीर आहे, विहिरीकडे जाऊन तिकडं दाखवतो मी तुम्हाला. तर मित्रांनो ही बघा ती विहीर, पावसामुळे परत पाणी साचलेलं आहे, पण ही विहिरीला एक नाव दिलेलं आहे तिने, जीव मारून या ठिकाणी गाडलं. त्या जीव मारलेल्या कारणामुळं या विहिरीला असं नाव दिलंय की खुनी बावडी. बावडीचा अर्थ विहीर आहे, ते उर्दू भाषेमध्ये बावडी म्हणतात. खुनी म्हणजे जीव मारलेला, खुनी बावडी असं या विहिरीला नाव दिलेलं आहे. तर तिकडं खाली जाऊन बघूत आपण.
धन्यवाद. हे बघा, या ठिकाणी विहिरीचं म्हणजे विहिरीच्या वरच्या बाजूला अशा पद्धतीने आहे आणि विहिरीकडे खाली जायला इकडे रस्ता आहे. तर पाय घसरण्याची शक्यता आहे, सावकाश या. तर मित्रांनो, असं सावकाश यावं लागतं. तर मी इकडून खाली आलेलो आहे आणि या ठिकाणी हे विहिरीवरच आणि इथं अजून खाली जायला पण आहे, पण तेवढं खाली जायला नको आपल्याला, कारण आपल्याला काय पाणी घेऊन यायचं नाहीये. तर मित्रांनो, हे इकडं पडलेले आणि इकडं बी जायला काहीतरी आहे, पण जागा छोटीशी आहे, या जागेत मी जाऊ शकणार नाही, तर राहू दे. हा, या विहिरीचं तुम्हाला एक रहस्य सांगतो. तर या विहिरीमध्ये सूर्यास्तानंतर सुद्धा, अजून सुद्धा आणि आजपर्यंतही लोकांचं बोलणं आहे, जवळपासच्या लोकांचं, आणि काही लोक अनुभवले सुद्धा, हे पण मी ऐकलोय की या विहिरीमध्ये सूर्यास्तानंतर म्हणजे रात्रीच्या वेळी कोणीतरी ओरडल्यासारखं, रडल्यासारखा आवाज येतोय म्हणे. मी नाही ऐकलो, मी नाही म्हणजे मला अनुभवास नाही आलं, कारण रात्रीच्या काळी मी इथं आलोच नाही. पण इथं जवळपास लोक राहतात, लय झालं तर एक 300, 250-300 मीटरवर घर आहे तिकडं. तिथले लोक सांगतात आणि त्यांच्या बोलण्यावर मी ऐकलोय की रात्रीच्या वेळी या विहिरीमध्ये कोणीतरी ओरडायचं, रडायचं, किंचाळायचं आवाज येतो म्हणून ऐकण्यात आहे. तर चला मित्रांनो, मग मी वर येतो तिकडं. ठीक आहे. तर मित्रांनो, ही झाली 60 कबरेची गोष्ट आणि शिवाजी महाराजांनी अफजल खानाला मारलेली गोष्ट. अफजल खानाचा कबर प्रतापगडाच्या पायथ्याशी आहे, पण त्याच्या 63 बायकांची कबर या ठिकाणी आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा. कमेंटमध्ये जय शिवराय म्हणून.